अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उत्तर मध्य Mumbai जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष भालेराव यांच्या माध्यमातून चेंबूर येथील नागरिकांसाठी फुले चित्रपटाचा विशेष मोफत स्क्रीनिंग शोचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार 15 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चेंबूर डायमंड गार्डन येथील के स्टार मॉलमध्ये आयोजक सुभाष भालेराव यांनी फुले चित्रपटाचा मोफत शो दाखवण्यात आला. यावेळी Mumbai काँग्रेस अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड आणि धारावीचे आमदार ज्योती गायकवाड आदीसह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, नक्कीच मी सुभाष भालेरावजी यांचे धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी या ठिकाणी फुले हा चित्रपट, खरं तर फुले हा चित्रपट नाही आहे, फुले हा आमच्यासाठी असलेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं असं एक प्रतीक आहे, ज्या दाम्पत्याने असं दाखवून दिलं की महाराष्ट्राला आज जर बघितलं जातं तर शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने ओळखलं जातं. आणि त्याच्यामध्ये फुले दाम्पत्याने ज्या तऱ्हेने, जर तुम्ही स्त्री प्रश्नाबाबत बोलत असाल तर स्त्री शिक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या तऱ्हेने लढाई लढण्याचं काम केलं आणि त्यांच्यामुळे आज असंख्य महिला ज्या आहेत त्या भारतभरामध्ये बघतो आपण की मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर आपल्या घराचा हौद जो आहे तो सर्व समाजासाठी खुला करण्याचं काम त्यांनी केलं. न्हाव्यांच्या संपांच्या माध्यमातून एक त्यांनी नवीन क्रांती केली. बालहत्या प्रतिबंधक गृह त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं. त्यांचं पूर्ण जीवन जे आहे ते समाजाला प्रेरणा देणारे आणि त्यांचं जीवन हे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये लोकांबरोबर उभं राहण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या जीवनक्रमाच्या माध्यमातून सातत्याने प्रेरणा मिळण्याचं काम झालेलं आहे. हा चित्रपट नसून हा त्यांच्या जीवनाचा प्रवास दाखवणारी आणि महाराष्ट्राच्या एका मोठ्या इतिहासाला, ज्याला परिवर्तनवादी इतिहास आहे, त्याला सुरुवात करणारा हा चित्रपट आहे. आणि म्हणून हा चित्रपट महिलांसाठी दाखवण्याची खूप त्या ठिकाणी त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्याप्रमाणे हा चित्रपट लावलेला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला हा चित्रपट जो आहे तो प्रेरणा देईल आणि ऊर्जा देईल.
काही अनेक चित्रपट असतात.
इथं त्याचवेळी मागणी केली होती की हा चित्रपट जो आहे हा टॅक्स फ्री करावा आणि दुसरी मागणी मी केली होती की शाळा कॉलेजमधले मुलं मुली या सर्वांना हा चित्रपट दाखवावा की जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती पडेल की या दाम्पत्याने केलेला त्याग, या दाम्पत्याने केलेलं त्या ठिकाणचं काम आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगते जी समाज प्रबोधनाची आणि सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्यांच्या माध्यमातून जे काम झालं ते जनमानसाच्या मध्ये आजसुद्धा आहे आणि ते उद्यापर्यंत राहिलं पाहिजे. त्यासाठी सातत्याने असे चित्रपट निर्माण करणं आवश्यक आहे ज्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन होईल. दूंगी सुभाष भालेराव जी को, जिन्होंने इस कार्यक्रम आयोजित किया है, जो महिलाओं के लिए कार्यक्रम आयोजित किया है. और मैं हमेशा कहती हूँ कि छत्रपति शिवाजी महाराज, शाहू फुले अम्बेडकर, ये महाराष्ट्र की जो पहचान है वो इसीलिए पहचान है क्योंकि महाराष्ट्र को प्रगत और पुरोगामी राज्य कहा जाता है, जिसमें इस दाम्पत्य का महात्मा ज्योतिबा फुले और क्रांति सावित्रीबाई फुले, इनका बहुत बड़ा योगदान है. और इन्हीं के नाम पे ये जो मूवी है ये मूवी नहीं है, ये तो समाज का परिवर्तन का एक आईना है, संघर्ष की गाथा है. और इस संघर्ष की गाथा के माध्यम से चाहे महिला शिक्षण हो, चाहे आपको मैं बोलना चाहूँगी बाल हत्या प्रतिबंधक गृह की बात हो, न्हावी का संप हो, अलग अलग जो चीज़ें हैं, चाहे स्वतंत्र संग्राम की बात हो, उससे आगे बढ़ के मैं ये कहूँगी कि जिस तरह से उनका जीवन क्रम रहा है वो हमेशा ही लोगों के लिए एक प्रेरणा स्थान रहा है। तो मैं समझती हूँ कि ये एक ऐसी चित्रपट है जो हर घर में देखनी चाहिए, हर बच्चे ने देखनी चाहिए, हर महिला और हर पुरुष ने देखनी चाहिए। ये महाराष्ट्र की परंपरा को उजागर करने वाली मूवी है। इसमें दिख के आती है ना, सिर्फ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कहने से नहीं होता है, बेटियों को सुरक्षित वातावरण देना भी बहुत ज़रूरत है। और जहाँ तक महिला सुरक्षा अधिकारी की बात होती है और सुरक्षा अधिकारी के आर्मी ऑफिसर के बारे में इस तरह की जो सोच रखते हैं, तो उस आदमी को तो मैं क्या बोलूँ। मैं तो सच में ये भाजपा की मानसिकता को जो है ना, ये हमेशा ही उन्होंने कहीं ना कहीं दिखाया है। उनकी मानसिकता हमेशा मनुवादी रही है, उनकी मानसिकता हमेशा आरएसएस की जो है वो आप सबको पता है कि महिलाओं के प्रति द्वेष की भावना रही है, महिलाओं को दुय्यम दिखाने में रही है। चाहे उनके मोहन भागवत जी का स्टेटमेंट हो या अलग अलग नेताओं का भाजपा का स्टेटमेंट देखिए, हमेशा आरएसएस और भाजपा ने महिला के प्रति जो है वो क्या बोलते हैं, सेकेंडरी ट्रीटमेंट देने का हमेशा काम किया है, जो बिल्कुल मैं उसका निषेध करना चाहूँगी। और जिन्होंने ये स्टेटमेंट दिया है उनके ऊपर त्वरित कार्रवाई हो जाए। और वो छोटे मोटे व्यक्ति नहीं है, वो मंत्री है। तो ऐसे मंत्री जो ऐसी सोच रखते हैं महिलाओं के बारे में, सिर्फ हर चीज़ में जात धर्म को लेके आना, जो महिला देश के कर्तव्य निभाने में सिर्फ वो महिला नहीं, उसके फैमिली का पूरा इतिहास देखिए, उनके दादाजी से पिताजी से सब इतिहास देखिए, उन्होंने हमेशा देश की सेवा में करने का काम किया है। और ऐसी महिलाओं के बारे में ऐसी जब बातें निकल के आती है तो उससे बड़ा अशोभनीय कोई चीज़ नहीं हो सकती। दुर्भाग्यवश इस देश में सिर्फ एक चीज़ चल रही है जिसका नाम धर्म की राजनीति है, जो बंद होना चाहिए। आज इस मूवी के माध्यम से मैं यही भी बताना चाहती हूँ, क्रांतिज्योति सावित्रीबाई फुले, क्रांतिज्योति महात्मा फुले जी ने समाज प्रबोधन के काम के साथ अगर किस चीज़ का काम किया तो सामाजिक सलोखा बढ़ाने का काम किया, सबको अपने घर में जो है वो पानी की व्यवस्थापन की, हर महिला को सिखाने का, लड़कियों को सिखाने का काम किया, जात धर्म से ऊपर उठ के उन्होंने समाज को जोड़ने का काम किया, राष्ट्र को जोड़ने का काम किया। अगर हमारे नेता ऐसे ऐसे जो समाज प्रबोधन जैसे वाले लोग हैं, इनसे अगर कोई प्रेरणा ले सके, जो हमारे महापुरुष हैं उनसे अगर प्रेरणा ले सके, हमारे संत महात्मा हैं उनसे अगर प्रेरणा ले सके, तो हमारा देश आगे बढ़ेगा। ये इनकी मानसिकता दिखाते हैं और इनकी मानसिकता कितनी कमजोर है, जो मंत्री भाजपा के बात करते हैं वो इस बात से दिखता है।
राहुल गांधी बिहार के दौरे पर थे, उनके काफिले को रोका गया था, ये क्या कहेंगे?
नहीं, हमारा नेता लीडर है, लड़ाकू है और लोगों की आवाज़ बन के आए हैं, जिन्होंने 10,000 किलो क्या बोलते हैं मीटर की यात्रा जो है वो पूरी की। आपको बताना चाहूँगी, जम्मू कश्मीर से लेके कन्याकुमारी तक और मणिपुर से लेके Mumbai तक 10,000 किलोमीटर जो आदमी चला है, जिन्होंने हर आदमी को गले लगाने का काम किया है, प्यार बांटने का काम किया, वो बहुत निडर नेता है, सच्चे नेता है। और उनको पता है कि जिसके लिए मैं लड़ाई करने के लिए जा रहा हूँ वो भविष्य है बिहार का, बच्चे हैं बिहार के, तो उनके लिए लड़ने के लिए गए। और मुझे बहुत गर्व है कि भले ही नीतीश कुमार जी की सरकार ने, मोदी जी की सरकार ने उनको रोकने का काम किया, वो वहाँ गए और वो बच्चों से मिले।
ताई, एक अंतिम सवाल, रामगोपाल यादव ने व्योमिका सिंह का अपमान किया है, एक तरफ कुरैशी का अपमान और दूसरी तरफ इनका अपमान। वो कहते हैं कि इनको पता नहीं था कि वो जाट है, चमार है, नहीं तो ये उनका भी अपमान करते थे। तो अब तक समझ।
देखिए, ये मानसिकता है, महिला लीडरशिप को एक्सेप्ट करने के लिए बहुत बड़ा दिल लगता है।
दुर्भाग्यवश हमारे देश में कुछ कुछ पक्ष ऐसे हैं और कुछ विचारधारा ऐसी है जो महिलाओं को हमेशा दुय्यम दिखाने का काम करती है और ये मानसिकता है उनकी।
अत्याचार केला होता आतापर्यंत, तो चित्राच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून हा लोकांसमोर मांडलेला आहे आणि ब्राह्मण समाजाने याला विरोध पण केलेला आहे. पण त्यामुळं हा पिक्चर नेमका काय आणि कसा आहे, आम्ही पुस्तकात भरपूर वाचलं आहे, पण त्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त आणखी काय दाखवलं हे बघण्यासाठी आम्ही खास या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही फॅमिलीसोबत आला, काय वाटतं, सगळ्यांना बघायला पाहिजे हा मूवी?
सगळ्यांनी बघायला पाहिजे हा. त्याचा ट्रेलर वगैरे आम्ही पाहिलेला आहे. हा सगळ्यांनी, सगळ्याच ब्राह्मणांनी सुद्धा हे पिक्चर बघणं गरजेचं आहे. बाकीच्या बहुजन समाजाने तर बघितणं गरजेचंच आहे. आणि आज हा सुभाष भालेराव यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा चित्रपट लोकांना समजावा, कळावा यासाठी फ्री ठेवण्यात आलेला आहे.
आज फ्री ठेवण्यात आलेला आहे सुभाष भालेराव.
ज़रूरी है क्योंकि ये दो जो व्यक्ति है दो, वो हमारे भगवान हैं. इन्होंने हमको जो महिला के लिए बहुत उन्होंने काम किया है, महिला शिक्षण के लिए उन्होंने इतने तकलीफ उठाई और फिर भी उन्होंने हमको शिक्षण दिया और उसके वजह से हम लोग जो आज यहाँ खड़े हैं वो उनके वजह से ही है, उनके वजह से और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की वजह से हम आज जो स्त्रियाँ इतने उनको जो शक्ति मिली है, ताकत मिली है, वो उनके वजह से. तो ये जो मूवी है और उनको कितनी तकलीफ हुई फिर भी उन्होंने वो लड़ा कायम रखा और उसको सक्सेसफुल किया. इसलिए वो उनका क्या कहते हैं, वाखणण्यासारखं मराठी में बोलते हैं, वैसे उनका जो कार्य है वो हम कभी भी उनके उपकार कभी भी आयुष्यभर जो करेंगे तो भी कभी नहीं भूल पाएंगे, ऐसे उनके उपकार हैं. नक्कीच नक्कीच, कारण हे माध्यम खूप प्रभावी माध्यम आहे. इतर लोक ह्याचा वाईट वापरही करतात, पण जर आपण अशासारख्या मूवी दाखवले तर सर्वसामान्य मुलांना, बऱ्याच मुलांना माहीत नाही इतिहास, त्यांना चुकीचा इतिहास शिकवला जातो आणि जर हा इतिहास त्यांनी बघितला तर त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच फरक पडेल. कारण त्यांना माहितीच नाही की आपल्या देशासाठी, आपल्या ह्याच्यासाठी, भारतासाठी लोकांनी किती कष्ट केलेले आहे, स्त्री शिक्षणासाठी किती कष्ट केलेले आहे. स्त्रियांना फक्त असं वाटतं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इझिली त्यांना मिळतात, आता त्याच्या हेच महत्त्व वाटत नाही. पण जर हे नसते, हे दोघं नसते तर आज आम्ही कुठे असतो हा विचार त्यांनी आपण जर केला तर असं वाटतं की काय म्हणजे काहीच नसतं आपल्याकडे. त्यामुळे ह्यांना खरंच आम्ही दैवत मानतो. त्यामुळे ह्यांच्याच आम्ही उपकार जन्मभर फेडू शकत नाही, एवढे त्यांचे उपकार आमच्यावर आहेत. आणि हे माध्यम खूप प्रभावी माध्यम आहे जे मुलांसाठी आणि लोकांसाठी चांगलं आहे की त्यांनी हा शो जो आहे ते सगळ्यांसाठी ठेवलेला आहे आणि लोकांना त्याच्यामुळे बरंच काही शिकण्यासारखं मिळेल. कारण आता जर बघितलं तर जे सनातन धर्माचा जर तुम्ही पिक्चर बघालच त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की सनातन धर्माच्या लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, पण काही वेगळ्या धर्माच्या लोकांनी सुद्धा त्यांना आधार दिला किंवा सपोर्ट केला आणि त्यांना पुढे येण्यासाठी मदत केली आणि ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे इथे फक्त धर्म महत्त्वाचा नाही आहे तर सगळा माणूस महत्त्वाचा आहे. कोण आपल्याला मदत करतो हा आपला महत्त्वाचा मुद्दा इथे आहे.
खूप शिकण्यासारखं आहे, कारण की स्त्री शिक्षणाचा पाया रचताना आणि शिक्षण देताना महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना जो त्रास झाला त्यावेळी, त्यातून त्यांनी खऱ्या अर्थाने जर शिक्षणाचा पाया कोणी रचला असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे की महात्मा फुलेजींनी आणि सावित्रीबाईंनी रचलेला आहे. त्यांचा खरा इतिहास फुले चित्रपटाच्या माध्यमातून आज लोकांसमोर येत आहे. आणि आमच्या आदरणीय नेत्या वर्षाताई गायकवाड यांनी त्याचवेळी मागणी केली होती की बाबा हा चित्रपट महाराष्ट्रभर नाही तर भारतभर टॅक्स फ्री करण्यात यावा व प्रत्येक शाळेमध्ये हा दाखवण्यात यावा की जो त्यांचा खरा इतिहास आज महाराष्ट्राला बघायला मिळेल. नाही, खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की महात्मा फुले आज फुले चित्रपट आम्ही इथे ऑर्गनाईज केलेला आहे आणि या ठिकाणी जो लोकांचा प्रचंड प्रतिसाद तुम्हाला दिसत आहे, संपूर्ण देशात हेच परिस्थिती आहे. आज बिहारमध्ये तुम्ही बघितले असेल की राहुलजी गांधी आज चित्रपट बघण्यासाठी गेलेले आहे आणि प्रत्येक युवकाने हा चित्रपट बघितला पाहिजे, कारण की जो खोटा इतिहास आज लोकांसमोर आहे तो कुठेतरी क्लिअर होईल आणि लोकांच्या माध्यमातून आज फुले चित्रपटाच्या माध्यमातून लोकांना खरा इतिहास बघण्यासाठी मिळेल.
सुभाषजी, किती साधारण लोक आज इथे जमलेले?
तुम्ही आतमध्ये जर बघितलं असेल तर थिएटरच्या कॅपॅसिटीपेक्षा डबल माणसं या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मी खरोखर धन्यवाद देतो या थिएटरचंही की त्यांनी खूप कॉपरेट आम्हाला केलं आणि त्यांच्या माध्यमातून आज हा चित्रपट आम्ही लोकांपर्यंत दाखवू शकलो याच्याबद्दल. प्रभाव पड़ेगा क्योंकि सब लोग जानते हैं कि महात्मा फुले जी के जो योगदान भारत के प्रति है वो कोई डिनाई नहीं कर सकता. उनका जो आकर्षण आज लोगों में है वो बड़े पैमाने पे है और बच्चे लोगों जो इतिहास पढ़ते हैं उनको इतिहास जानने की भी एक ये रहती है, ये कला रहती है. और आज आप देख रहे हैं बच्चे से लेके बूढ़ों से लेके यंगस्टर सभी आज ये मूवी देखने के लिए आ रहे हैं.
पिक्चर अत्यंत चांगला आहे, नेत्रदीपक आहे. आयोजकांचं खरं म्हणजे विशेष आभार. सन्माननीय जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष भालेराव, खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगलं कार्य होतं आहे आणि या कार्याची दखल घेऊन उपस्थित नागरिकांचे आम्ही आभार मानतो की चांगल्या उत्सवात ज्याप्रमाणे लोक जमलेत ह्यावरनं दिसलंय की आमच्यासोबत आमचे नागरिक आहेत, आमची जनता आहे, याचा आम्हाला चांगला आणि अत्यंत आनंद आहे.
खूप छान वाटला मूवी. आमच्या इथले सुभाष भालेराव साहेबांनी आज प्रत्येक व्यक्तींना दाखवण्यात आला, महिलांना दाखवण्यात आलं की सावित्रीबाई फुलेंनी कसा संघर्ष केला, काय केला, याच्याबद्दल ते दाखवण्यात आणि त्यांचे खूप आभार मानतो की अशा मूवीला त्यांनी दाखवला की ज्यातून महिलांना काही गोष्टी कळतील की आपल्यावर कसे अत्याचार झाले आणि पहिली महिला आपली सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचा देश यांना महिलांना दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचा आभार मानतो.
कुठेतरी मला असं वाटतं की प्रत्येक महिलांनी हा मूवी बघायलाच पाहिजे, कारण पहिल्यापासून कशा प्रकारे महिलांची अवस्था होते आणि आज काय अवस्था आहे. आज जर ज्योतिबा फुले किंवा सावित्रीबाई फुले या जर नसत्या तर आज आम्ही कुठेतरी चूल आणि मूल ह्याच गोष्टी आम्ही बघत आलो असतो. त्यामुळे आपले जे काही समाजसुधारक आहेत त्यांच्या ह्या मूवी जे काय आहे ते आपल्या समाजामध्ये दाखवणं खूप गरजेचं आहे आणि याचा अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे. आणि thank you so much ज्यांच्यामुळे आज आम्ही मूवी बघत आहोत आणि आपला समाज असाच प्रकारे जागरूक होणं गरजेचं आहे आणि झालाच पाहिजे. Thank you so much.
हे मूवी ना बघायला खूपच छान आहे आणि कधी बघितली बी नव्हती आणि माहीत बी नव्हतं की असं काय आहे म्हणून. आपल्या समाजामध्ये ना काहीतरी घडायला लागले आणि चांगलं व्हावं म्हणून धन्यवाद सुभाष भालेरावला. हा, सुभाष भालेराव. हा, त्याच्याबद्दल म्हणजे धन्यवादच आहे.
तरुण पिढीला एकदम संदेश आहे, नवीन नवीन संदेश आहे तरुण पिढीला. एकदम भारी कार्यक्रम ठेवला आहे आणि फुले संदर्भात चित्रपट सगळ्यांनी बघितला पाहिजे, कारण हा चळवळीवर चित्रपट आहे. त्यांचा संघर्ष सावित्रीबाईचा आणि महात्मा फुलेंचा क्रांतिकारी आहे.
त्यांनी आमच्या स्त्रियांसाठी खूप छान पिक्चर काढला आहे आणि आम्हाला पिक्चर पाहून खूप आनंद वाटला. खरंच स्त्रियांसाठी असा पिक्चर खरंच काढावे आणि आपल्या मॅडम आहेत त्यांनी हा पिक्चर दाखवून आम्हाला खूप चांगलं म्हणजे सहकार्य केलं आणि महिलांसाठी तर खूपच चांगलं आहे.
एकदम भारी, मस्त वाटला पिक्चर. हेच
सावित्रीबाईंनी शिकवलं ना ते आवडलं खूप.
हा.
मुलींसाठी काढलं ते खूप आवडलं.
नाही, खूप चांगलं नियोजन आहे. खरं तर आजच्या पिढीला या पिक्चरची खास गरज आहे. आज आमचे मित्र सुभाष भालेरावांनी वर्षाताई गायकवाड Mumbai अध्यक्ष आणि खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी एक स्पेशल शो ठेवलेला आहे. ह्या शोच्या माध्यमातून या विभागातली जी राहणारी जी लोकं आहेत, जे आजच्या पिढीला मागे काय झालं होतं, कुठल्या पद्धतीने शिक्षण आम्हाला मिळालं, ही परिस्थिती आज सत्य परिस्थितीवर आधारित या ठिकाणी जो पिक्चर चालू आहे ती सत्य परिस्थिती आजच्या पिढीला दाखवणं फार गरजेचं आहे आणि तो शो आज या ठिकाणी ते दाखवत आहेत. त्यांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बोल पिक्चर बघायला.
ते
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।